कालच आपल्या तालुक्याचे आमदार आमचे मित्र प्रशांत भाऊ बंब यांनी असा आरोप केला की संतोष माने यांनी कुठलाही अभ्यास न करता धावत पळत जाऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन तक्रार केली की पंधरा डिसेंबर रोजी झालेल्या कार्यक्रमामध्ये वाटल्या गेलेली रेशन कार्ड हे बोगस आहेत. तर मी प्रशांत भाऊला सांगू इच्छितो, त्यांनी मला चलनच्या कॉपीज पाठवल्या, तर चलनच्या कॉपीज पाठवल्यानंतर एक लाख तीन हजार आठ रुपयाचे चलन त्यांनी भरलेले आहेत. तर त्याच्यानुसार अंदाजे फक्त चार हजार रेशन कार्ड धारकांचे चलन फक्त त्याच्यामध्ये फाडले गेलेले आहेत. उर्वरित हजारो रेशन कार्डचे जे आहेत त्याचे चलन फाडलेले आहेत की नाही हा प्रश्न त्यांनाच माहिती आहे. दुसरी गोष्ट, पंधरा तारखेला वाटप झाली, चलन भरण्याची तारीख आहे सतरा डिसेंबर. सतरा डिसेंबरला तुम्ही चलन भरता बँकेमध्ये आणि वाटप करता पंधरा डिसेंबरला, म्हणजेच याचा अर्थ काय हा देखील आम्हाला कळू शकलेला नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आमदार साहेबांनी त्यांच्या अशा ह्या एनव्हलपमध्ये सर्व लाभधारकांना हा राशन कार्ड वाटप केले. आता ह्या लाभधारकाचं पहिलं जुनं राशन कार्ड हे बी पी एल धारक असल्यामुळे हे पिवळं रेशन कार्ड त्याच्याकडे होतं आणि त्यांनी दुय्यम रेशन कार्डसाठी ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यांना हे केसरी रंगाचं, पहिलं त्यांचं सहा हजार रुपयाचं उत्पन्न होतं, आता पंचेचाळीस हजार रुपये उत्पन्न त्यांचं दाखवण्यात आलं. कुठलाही प्रकारचा तहसीलचा शिक्का ह्या रेशन कार्डवरती नाही नसून बॅक साईडला कमालच झाली आहे. या विजयाबाईंचा मुलगा आहे अरुण, त्याची मुल त्याची मिसेस आहे अश्विनी, ही त्यांची सून असली पाहिजे आणि या अश्विनीची अश्विनीला बळीराम नावाचा मुलगा आहे जो की फक्त सात महिन्याचा आहे. ह्या रेशन कार्डवरती आपण जर पाहिलं तर त्याचं वर्ष वय दाखवलंय तेरा वर्ष, त्याच्या आईचं वर-, वय दाखवलंय पंधरा वर्ष. ह्या विजयाबाईंचा तो नातू असून तिथं मुलगी म्हणून दर्शवण्यात आलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आमच्या समोर आल्या तेव्हाच आम्ही असे आरोप केले की हे सर्व रेशन कार्ड जे वाटप झालेले आहेत हे प्रशासनाच्या वतीने हे बोगस रेशन कार्ड लोकांना वाटप करण्यात आलेले आहेत. बी पी एल धारकांचा हक्काचा अधिकार त्यांच्याकडनं हिसकून घेण्यात येतो आहे आणि त्याच्यामध्ये हे बोगस रेशन कार्ड ज्याच्यामध्ये अनेक चुका त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. म्हणून आमचा जो दावा होता, मी बम साहेबांनी मला चॅलेंज केलं होतं की एक तरी रेशन कार्ड बोगस दाखवून देणार, तर बम साहेबांच्याच भाषेत मला त्यांनी सांगावं की हे रेशन कार्ड बोगस आहेत की खरे आहेत. बोलत असताना बम साहेबांनी प्रतिमा प्रतिमा माझ्या प्रतिमाचा बराच उद्धार केला. तर ज्या व्यक्तीवरती दायगाव ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठा योजनेचे पाईप चोरण्याचा गुन्हा दाखल झालेला असून त्याची केस सुरू आहे, अशा व्यक्तीने ज्या व्यक्तीच्या वरती कार्यकर्त्यांच्या गुटख्या सोडण्याच्या गुटख्याच्या गाड्या सोडण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा आरोप ज्यांच्यावरती आहे, वाळूच्या गाड्या सोडण्यासाठी ज्यांनी पोलिसांवरती प्रेशर टाकले, ज्या व्यक्तीकडे स्वर्गीय हुतात्मा काकासाहेब शिंदे ज्यावेळेस हुतात्मा झाले त्यांच्या घरच्यांकडे जाण्यासाठी आतापर्यंत वेळ मिळाला नाही, पण जेव्हा आपला कार्यकर्ता एखादा जवळचा कार्यकर्ता डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करतो, त्याला पोलीस स्टेशनमधून सोडण्यासाठी जी व्यक्ती पोलीस स्टेशनचे दार गाठू शकते, ज्या व्यक्तीच्या स्वतःच्या पार्टीचे आमदार असे आरोप करतात की आमदार प्रशांत बंब हे आमच्या इकडे येऊन आमच्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करतात, त्यांच्याकडनं त्यांच्या चौकशा लावतात आणि करोड रुपयाचा त्याच्यामध्ये सौदा करतात आणि केस थांबवतात, अशा व्यक्तीने तरी आम्हाला प्रतिमेच्या बाबतीत धडे शिकू नये अशी विनंती मी आमदार साहेबांना करतो. आणि राहिला विषय विकास कामांचा, आता तुम्हालाही दहा वर्ष पूर्ण होत आहेत आमदार साहेब, नऊ वर्ष तर संपलीच आणि दहावं वर्ष आपलं सुरू आहे. आज या दहा वर्षामध्ये आपण तरी काय विकास केला तालुक्यामध्ये आम्हाला कळायला पाहिजे. सिंचन क्षेत्रामध्ये आपण जर आपला मॅनिफेस्टो उघडून बघा, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, त्या मॅनिफेस्टोमध्ये आपण काय काय लोकांना आश्वासनं दिली होती ते जरा उघडून वाचा. शिल्लेगाव धरणामध्ये तुम्ही पाणी आणणार होतात, टेंभापुरी धरणामध्ये तुम्ही पाणी आणणार होतात, स्वतःच्या गावामध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जर अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला कळेल की आपण कुठे आहोत आणि आपली प्रतिमा लोकांमध्ये काय आहे हे सुद्धा आम्हाला सांगायची वेगळी गरज नाही. This is totally a misuse of power and government administration by M L A.
मी शिल्लेगावचा माजी सरपंच आहे आणि पंधरा तारखेला जो आमदार साहेबांनी जो कॅम्प घेतला, राशन कार्ड आणि जातीचे सर्टिफिकेट आणि घरकुलचे वाटप केले, त्यामध्ये जे शिल्लेगावच्या लोकांना जे राशन कार्ड दिलेलं आहे ते राशन कार्ड पूर्णपणे बोगस असून हे राशन कार्ड स्वस्त धान्य दुकाना दुकानदाराकडे घेऊन गेल्यानंतर स्वस्त धान्य दुकानदार सरळ म्हणतायत का हे राशन कार्डवर तुम्हाला आम्ही धान्य देऊ शकत नाही, कारण याच्यावर याच्यावर ऑनलाईन नंबर नाही आहे आणि शासनाची आता ई पॉश मशीनवर योजना चालू आहे आणि ज्याचं ऑनलाईन झालेलं आहे त्या ई ई पॉश मशीनवर ज्याची पावती निघत त्याला धान्य द्यायचं शा शासनाने ठरवलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
परंतु ही सरळ सरळ जनतेची एक फसवणूक म्हणून आमदार साहेबांनी राशन कार्ड वाटप केलेलं आहे आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचं धान्य भेटत नाही. म्हणून माझी आमची एक विनंती आहे की आमदार साहेबालाच विनंती करतो की आमदार साहेबांनी हे राशन कार्ड ऑनलाईन करून शा लोकांना धान्य भेटेल याची व्यवस्था करावी, एवढीच आमची एक मागणी आहे. आणि लोकांना फसवल्या फसवणूक लोकांची सरळ सरळ झालेली आहे. याच्यावर जी पुरवठा अधिकाऱ्याचं सही आहे ती पण पुरवठा अधिकाऱ्याची आहे किंवा नाही हे आम्हाला शंका आहे आणि त्यावर कुठल्याही प्रकारचा तहसीलचा शिक्का नाही किंवा काही नाही. त्यामध्ये युनिटमध्ये सुद्धा चुक्या झालेल्या आहे, जे युनिट टाकलेले आहे इथं या इथं जी घर घरातली जी युनिटची संख्या आहे त्यामध्ये बऱ्याच कार्डमध्ये चुकी झालेली आहे.
बरोबर.
इकडे एकूणमध्ये चुकी झालेली, इकडे एक वेगळं दाखवलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे ही सरळ सरळ जनतेची फसवणूक केलेली आहे. तरी आमची अशी विनंती आहे तहसीलदार साहेबाला की त्यांनी हे कार्ड आम्हाला ऑनलाईन करून आमच्या जनतेला धान्य कसं भेटेल याची काळजी घ्यावं, एवढंच मी बोलतो आणि थांबतो, अशी माझी एक तहसीलदार साहेबांना विनंती आहे.